वर्ग असो, शाळा असो की शिक्षकांचे प्रशिक्षण, मजेदार आणि मनोरंजक शालेय गीतं त्यामध्ये वेगळाच रंग आणतात. कवी, गीतकार आणि गायक रमेश भोये यांनी सादर केलेले ये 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 तू शाळेत ये हे अत्यंत गाजलेले मजेदार शालेय गीत. हे गीत शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. ये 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 तू शाळेत ये.
12 महीने में 12 तरीके से तुमको अच्छा पढ़ाऊंगा रे. ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका रे. ए, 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 शाळेत ये.
शाळेत
ए, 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 तू शाळेत ये. जून महीने में तेरा स्वागत, जुलाई में करे थोड़े शरारत, अगस्त में बोलो जय जय भारत. ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका रे. ए, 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 तू शाळेत ये. ए, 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 तू शाळेत ये. सितंबर में रुकेंगी आंधी, अक्टूबर में महात्मा गांधी, नवंबर में पूरी आजादी. ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका रे. ए, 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 शाळेत ये. शाळेत ये, ए, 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 तू शाळेत ये. दिसंबर में सैर करा ले, जनवरी में तिरंगा डोले, फरवरी में प्रीतीची फुले. ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका रे. ए, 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 शाळेत ये. शाळेत ये, ए, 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 तू शाळेत ये.
शाळेत ये.
मार्च महीने में इकाई टेस्ट, अप्रैल महीने में मेहनत कष्ट, मे महीने में जय महाराष्ट्र. शाळेत ये.
शाळेत
ये, ए, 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 तू शाळेत ये.
शाळेत ये.
12 महीने में 12 तरीके से तुमको अच्छा पढ़ाऊंगा रे. शाळेत ये. तू शाळेत ये.